धनाचे हो आगर, आम्ही धनगर धनगर धनाचे हो आगर. काळी ढवळी तांबडी करडी मेंढरा आमची खंडीभर. काळी ढवळी तांबडी करडी मेंढरा आमची खंडीभर. काळी ढवळी तांबडी करडी मेंढरा आमची खंडीभर.
आम्ही धनगर धनगर अवधानाचे हो आगर. आम्ही धनगर धनगर धनाचे हो आगर. और काळी ढवळी तांबडी करडी मेंढरा आमची खंडीभर. काळी ढवळी तांबडी करडी मेंढरा आमची खंडीभर. आहा, काळी ढवळी तांबडी करडी मेंढरा आमची खंडीभर. अच्छा आकड बघ कशी मारता आकड. तुम्हाला सांगतो, माझा बा माझा बा लय मोठा होत्या. हा, तो या माळरानावर मेंढरा राखाय यायचा. तुमचा विश्वास बसणार नाही. माझा बा त्याचा बा तो बी या माळरानावरच मेंढरा राखाय यायचा. एवढाच कशा पाय, माझ्या बाचा बा त्याच्या बाचा बा त्याच्या बाचा बा तो बी या माळरानावरच मेंढरा राखायचा. अहो तुम्हाला सांगतो, माझ्या बाचा बा त्याच्या बाचा बा त्याच्या बाच्या बाचा बा त्याच्या बाच्या बाच्या बाचा हो त्यो त्यो बी या माळरानावरच मेंढरा राखायचा. तवा पातूर म्या या माळरानावर मेंढरा राखाय येतो. माझा बा म्हणला होता, माझा बा म्हणला होता, कोणाची मेंढर आम्ही माझे काय काय आकडे आकडे. तुम्हाला सांगतो, माझा बा म्हणला होता, काय म्हणला होता माहितीये का? या माळरानावर मेंढरा राखाय यायचं ना तर गाणं म्हणत ये, गाणं समजलं का? गाणं. आता गाणं कशा पाय तुम्ही म्हणणार, गाणं कशा पाय? तर या माळरानावर पोरा मोठ्यांची लेकरं येत्यात. आता ही गप्प असते का? या बाकीच्या मेंढरा संग बोलायला लागलो हा अंगाशी. हा, तर माझा भाव म्हणायचं, या माळरानावर मेंढरा राखा यायचं तर कसा यायचं? गाणं म्हणत यायचं. आता गाणं कशा पाय? तर इथं थोड्या मोठ्यांची लेकरं येत्यात. कशा पाय म्हणून काय विचारताय? एकमेकाशी गुलू गुलू बोलाय येत्यात, इथं तिथं जाडी झोडपात बसत्यात. आपला त्यांना त्रास नको आणि त्यांचा आपल्याला त्रास नको, म्हणून शन्म्या गाणं म्हणत येतो. हा, आणि कसं आहे, माझी एक लेक आहे माझ्या संग. आता हे असलं वंगाळ बघून माझ्या लेकीवर काय परिणाम व्हायचा? हा, म्हणून मी गाणं म्हणतो, राहिली कुठं ती रप्पा. अगं ये की
आम्ही धनगर.
धनगर, अगे धनाचे हो आगर. आम्ही धनगर धनगर धनाचे हो आगर. आणि काळी ढवळी तांबडी करडी
मेंढरा आमची खंडीभर,
काळी ढवळी तांबडी करडी
मेंढरा आमची खंडीभर, काळी ढवळी मेंढरा आमची खंडीभर.
अक्क अक्क
चढते मी बोकडा राखाया बाबा संग डोंगर,
आहा. अरे वा वा वा, माझी बहीण आहे ती माझ्या संग डोंगर चढती. हा आहा
चढते मी, चढते मी, चढते मी बोकडा राखाया बाबा संग डोंगर.
आहा. अरे वा वा वा. अरे हा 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 हा.
अरे बा चटणी भाकर घेऊन आले काया पोट भर, चटणी भाकर घेऊन आले काया पोट भर, चटणी भाकर घेऊन आले काया पोट भर.
चटणी भाकर मला अजिबात. आहा.
अरे बा हा
आगा आगा पोरी ठेवती शिदोरी. काय काय भाऊ भ्याती बघा, भ्याती ते का. आगा आगा पोरी ठेवती शिदोरी, लक्ष ठेव तू बोकडावर, वाघाची भीती. आ
आला वाटत.
हा लांब आहे, तिकडं आहे, तिकडं आहे. अरे वाघाची भीती ओढून नेती डोळ्याआड झाल्यावर, वाघाची भीती हे ओढून नेती डोळ्याआड झाल्यावर, वाघाची भीती हे ओढून नेती डोळ्याआड झाल्यावर.
अरे बा अरे अरे बाबा, अरे अरे बाबा वाघोबा दादा,
आहा. अरे अरे बाबा, वाघोबा दादा,
अरे अरे बाबा वाघोबा दादा, धाड घाली बघ तुझ्यावर.
माझ्यावर धाड घालतो तुझा पावर. हा आता कोयता हाय आणि काठी हाय. हा
जुनी तुझी हाड मोडतील धाड, खेळ संपला मग खरोखर. जुनी तुझी हाड मोडतील धाड, खेळ संपला मग खरोखर. जुनी तुझी हाड मोडतील धाड, खेळ संपला मग खरोखर.
तुझ्या बाचा घोतो.
तूच की र.
हा हा? माझी हाड जुनी हाय, जुनी हाय.
अरे अरे बा, अरे जुनं ते जुनं.
काय तुझ्या बाचा घोतो, तुला कोणी शिकवलं जुनं ते जुनं? हा मी असं नाही शिकवलं, मी शिकवलं जुनं ते सोनं असत.
अरे बा तूच शिकवलं की. अरे जुनं ते सोनं बी असलं तरी कवा ना कवा तर मोडणारच हा.
तुझ्या बाचा मुर्दा होशिवला तुझा तो. हा कशा पायी इथं आली तू? हा मेंढरा मला चटणी भाकर नको आता.
अरे चटणी भाकर घेऊन आली मी,
मी हित अगं मी हितवर आलोय ना, तर आता हितनं थोडासा पुढे जाऊन येतो.
पाहिजे ना. हम्म.
असे काय डोळ्या मोठं करून बघायला लागले माझ्याकडं.
अरे बा
अग काय काय आता इथं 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 ते बाबा बाबा भजी खाया, भजी खाया.
कुठं जायचं हाय? भजी काया की गंगूकड?
अग बाबा बाबा भजी खाया जाऊन येतो.
जरा थांब की.
काय
दिलं होतं ते माझं दिलंच नाही, तू फसविलं मला.
हम्म
वय का तूच की रे.
तुझ्या बाचा घोत्यो तुझा मुर्दा बसवला बाप रे हिसाब माग.
श्रीधर बोकडं न्यायचं ना मग, कवा कवा कामाला यायचं ना मग.
हा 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 हा
आता पाठीमाग असतात कामाला.
हा हा त्यातने दिलंय काय?
त्यासनी दिलाय श्रीधर शिरोडकर.
हा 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 बरं म्या म्हणतो काय आता इथनं जरा जाऊन येतो की भजी खाऊन येतो, भजी खाऊन येतो, भजी खाऊन येतो.
वय वय काय? अरे बा, अरे बा, अरे बा, अरे मी बी येते तुझ्या संग
मी आधी आता तुझ्या संघ मेंढरा कोण राखणार तुझा बा?
भजी खायला. तू आणि मी भजी खायला जाणार तर मेंढरा तू राखणार कशी? अरे संकलूला सांग की.
म्हणून कोणाला संकलू?
संकलूला.
संकलू तो कावाच कुठं तरी गेलाय, त्याला कुठं काय सांगायचं?
हम्म
हा
म्हणजे तो आता हाताला गावायचा नाही.
तो आता हाताला गावायचा नाही, तो गाल.
हा, आता तो पोरगीच्या मागे गेला.
आता मला कसं काय करणार?
तुला सर्व माहित आहे.
आ म्या कोणाचं काय कधी बोलत नाही, खरं कधी बोलत नाही आणि खोटं कधी सांगत नाही मी.
निघलेला सांग काय तुझं खरंच नाही ते मला माहित आहे.
कोणाला सांगू, कोणाला सांगू म्हणलं कोणाला?
निघलूला सांग की.
अग तो त्याच्या पाटनं गेलाय निकलो.
म्हणजे दोघांचा गोंधळ,
हा पुढे गेला संकलू, त्याच्या पाटनं निकलो.
त्यांचा गोंधळ आणि आमचा बी गोंधळ.
हा आता कोणाला सांगू?
आता याला सांग बाबूला.
कोणाला? बाबू. बाबू तो बाबू आहे, त्याला बिचाराला काय सांगायचं?
अरे तो आता बाबू मोठा झाला,
मोठा जरी झालाय तरी त्याची झोप पुरी होत नाही.
कुठं बी कसा बी झोपतो.
कसा बी झोपतो, वांगा राहतो. नाही ना, माझी मे माझी मेंढर त्याच्याकडे द्यायची नाही.
अरे तीन तीन वेळा खायला कसा?
तू हिथं थांब, मी आजचा गेलो आणि आजचा आलो.
अरे बा बाबा बा थांब की रे. अरे देवा देवा देवा, अरे बा तर निघून गेला. ही मेंढर पुढं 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 जाते ना व. आता वय काय करायचं? वय निलेश मुळीक, निळेश निलेश मुळीक याने बी मला भकास दिलाय. निलेश मुळीक यांचं देव बरं कर आणि माझं बी कर आणि समजांचं बरं कर. वय वय अरे देवा, ही मेंढर पुढं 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 जाते ना. अरे ही मेंढर पुढं पुढं गेली तर म्या काय करायचं? बाला काय सांगायचं? अरे काळू. काव्या नितीन करंगुटकर, काव्या नितीन करंगुटकर या बालिकेकडून माझ्याकडे इथं गुरकण्यासाठी बक्षीस आले, त्यांचे तुमचे आभार.
होय. तनिषा संदीप पोयरेकर या बालिकेकडून सुद्धा माझ्याकडे त्या गुरुकणासाठी बक्षीस आले. तनिषा संदीप पोयरेकर आणि या बालिकेंना उदंड आयुष्य प्राप्त हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. अरे ही समजी मेंढर पुढं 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 जात आहे नव. अरे काळू बाळू लालू काळू. अरे देवा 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 देवा, अरे सूर्यनारायण मात्याने नवा आला. आज पोटात कावळं बी आरडायला लागलं. अरे झाडावरच नव भुक्याच्या कावळं आरडायला लागलं. आबाळ तापलं नव. वय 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 वय, आबाळ तापलं उन्हान, आबाळ तापलं उन्हान, सूर्याला मात्यावरी, सूर्याला मात्यावरी, लगबग झाली न्यारीची प्यारी कष्टाची भाकरी, लगबग झाली न्यारीची प्यारी कष्टाची भाकरी, लगबग झाली न्यारीची प्यारी कष्टाची भाकरी. आबाळ तापलं उन्हान, आबाळ तापलं उन्हान, उन्हान उन्हान, मात्यावरी, लगबग झाली न्यारीची प्यारी कष्टाची भाकरी, लगबग झाली न्यारीची प्यारी कष्टाची भाकरी, लगबग झाली न्यारीची प्यारी कष्टाची भाकरी. चंगू मंगू काळू बाळू, चंगू मंगू काळू बाळू, माझ्या गुणाची लेकर, जीव लाविती माणसा परी मुकी जनावर, जीव लाविती माणसा परी मुकी जनावर, जीव लाविती माणसा परी मुकी जनावर. आबाळ तापलं उन्हान, सूर्याला माथ्यावरी, सूर्याला माथ्यावरी, लगबग झाली न्यारीची.